आजीला आणि मामाला surprise.
Please select the parking mode if you need assistance.
हा, मामाला आणि आजीला न सांगता गावी आलेले आहेत सरप्राईज देण्यासाठी आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
Yes.
मामाने बघितलं की काय? नाही नाही नाही,
मामा अजून आले पण नाही, कसे बघतील?
आले पण नाही म्हणजे
म्हणजे तिकडे नव्हते.
नाही आहेत दुकानात.
नाही.
चला चला, आपण सरप्राईज देऊया, नाही तर तेच आपल्याला देतील. हे पकड. चलो मामा आजोबा को सरप्राईज देते. चलो मामा आजोबा को सरप्राईज देते. एक मिनिट, तुम्ही दोघं उतरू नका.
हाय, बघू तर इकडे.
पल्लवी पल्लवी.
नमस्ते नमस्ते. त्यांना सांगितलेलं नाही आम्ही येतो.
होय का?
कुठे आहेत कुठे आहेत कुठे आहेत? अंशू चल, थांब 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 थांब. अन्वी अन्वी थांब.
फोन
बाबाला येते.
या.
सरप्राईज.
अजय अजय
अजय
आजीला सरप्राईज.
सरप्राईज दिला आम्ही.
हा?
सरप्राईज दिला आजीला.
पणजी आजी.
अरे पण सांगायचं ना अगोदर.
फोन केला ना मी, म्हटलं फोन म्हटलं आज सांगूयात नको.
हा?
आजी खाते काय? हे खाते?
बोलवता होता ना, बोलवता होता ना,
हा मग मी निघालो ना, आलो ना.
आलो ना तू खा माझी.
नाही, तुला तुला आणलंय. नाही नाही, तुला आणलंय, तू घे.
काय ते
पण तू आता मस्तपैकी ठाण्याला चल, मी तुला घेऊन जातो पालखी गेली की.
तर बघू मग.
हा, तू जितके दिवस राहायचं
हा,
बोलू नकोस,
तिथे राहा. काय?
तिथलं मग मुंबईला पोरी पण जवळ आहेत दोघी जणी.
हा, करुणावशी ना, करुणावशीकडे जाऊया थोडे दिवस.
आहे. हा, तिथे पण भेटतील.
आणि तर आपण सगळ्यांना ठाण्याला बोलवूया मस्तपैकी, एक गेट टुगेदर करूया आजीला. हा, सगळ्यांना असं करू, एक काम करू, सगळ्यांना बोलू आपल्याकडे.
बोलू नकोस, बोलू नकोस ना.
मी सगळ्यांकडे जाण्यापेक्षा, तो प्रवास होण्यापेक्षा ना सगळ्यांना आपल्याकडे बोलू.
बरं, पुढचं पुढे, अगोदर येवजून ठेवू नको. खरं ना ग, येवजून ठेवू नये. पण मी आपली मनात केलं होतं अशी कुठे थोडी जावं, पण ते देवानं ऐकलं नाही. तेव्हा तुम्हाला बुद्धी द्या आणि पटकन यायची.
आजीला भेटलीस काय ग?
ती करते.
तुला वाटत होतं मी येणार आहे म्हणून?
मला वाटलं तू येशील. बस खुर्चीत बसीस.
कशाला खुर्चीत, आजी बरोबर बसून दे.
बस तू माझ्या.
अंजू, हा अंजू रत्नागिरीला आहे, पण राहते ती मालाडला आता.
होय ग?
हा, मालाडला राहते ती, सासर तिकडे आहे ना रत्नागिरीला.
माझ्या काय आता नाही लक्षातच राहत नाही काय बोलावं काय नाही. वय किती झालंय आ?
99 मग, 99 not out.
पण तुझी आईची ना मला नेहमी आठवण येते. नशीबवान पोरगी माझी, खरोखर सगळं व्यवस्थित झालं.
मी भरव बाबा.
हां, बरं.
तू खा आता.
नाही, तुला भरवणार.
थोडं थोडं इथे इथे बस, थोडं थोडं भरव.
एवढा?
हा?
ते भरवते बघ तुला.
काय असतं रे?
आईस्क्रीम आहे ते.
आईस्क्रीम.
आवडलं का तुला, सांग मला.
आवडलं आवडलं आवडलं, खाते ती, आवडलं.
सावकाश खा. चांगलं आहे मामी, चांगलं आहे का ते?
चांगला आहे, कसला तो?
हा काय आता असतं?
टाक टाक, ह्याच्यात टाक. ते बदाम आहे, बदाम.
त्या कुठे घेतलाय?
ते जाताशी चावताशी.
ते बदाम काढून टाक बाळा.
थांब, ते निघेल, असं निघणार नाही.
ते बाबाला काढता येईल, थांब, बाबा काढून देईल.
कधी आता आणलंस तू?
हा, तुझ्यासाठी मस्त. जरा गरम आहे ना, थोडंसं थंड बरं वाटेल.
सुनो, बदाम काढून काढून द्यायचे.
नाही नाही, जास्त नको.
ही हे घेते.
काय
आता चावत नाही.
नको खाऊ दे, तर फक्त.
राहू दे. अगं जरा जास्त घे.
<laughs>
हा.
ह्याच्यात बदाम नाही.
ते बदाम काढून टाकेल, तू घे.
ते लग्नात होता ना आईस्क्रीम बंड्याच्या
हा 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 तुम्ही गेला होतात ना?
मी गेले.
ते भाईंचं हे होतं ना वर्षश्राद्ध.
ठेव नाही.
नाही, घर कशाला पाहिजे पण?
नव्ह, यायचंच नाही.
पण यायची गरजच नाही ना पण.
येणार कसा? सूत्र का चुकली ना आता.
काळजी घ्या हा?
इकडं बघ. बोल.
फोन करतो. मामी, काळजी घ्या आणि येतो मी लवकर.
हा?
लवकर येतो म्हटलं. हा.
देव येऊन गेल्याशिवाय नाही.
हा, ठीक आहे, चालेल.
येशील ना आजी मुंबईला? मुंबईला येशील ना?
हं.
<laughs>
हा? मग तेव्हा आपली पोरीला पण भेटून ये.
मामाने पैसे दिले आणि एवढा खाऊ बांधून दिला आणि पैसे पण दिले. बाप रे, बघती बघ कशी मजा आहे तुझी. हा, खाऊ पण घेतला बांधून आणि पैसे पण घेतले.
500. मम्माने दिले.
आई ग.